दूध बादशाह भाई, दूध बादशाह मुर्शील.
चांगले बोले.
तुझं खोबऱ्याला काय बंद करा.
काय झालं तुला?
पाण्यान गिन्यान जातं त्याचा काय
पाण्यात नको जाऊ, मग कुठं जाऊ?
नाव जऱ्या.
मुर्शील खाली बघ काय केवढा खोल. मुर्शील.
रेस दे जोरात आणि गेर टाक. अरे नाही नाही नाही, टाक ना टाक ना.
ए अबूची जिम लागेल.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज कुठंच जायचा प्लॅन नाही, पण जरा दोन दोन तीन तीन दिवसांनी ब्लॉग डेली टाकायचा प्रयत्न करायचा आहे. तर बरोबर चला आज ब्लॉग घेऊया. जिमला जायची तयारी. हे बघा कालच घेतलं आहे, कधीच आतापर्यंत कधीच प्रोटीन नाही घेतला, नाही काय ना काय. पहिल्यांदा बी सी डबल ए घेतलं आहे, हे पण एनर्जीसाठी आहे, फुगायसाठी नाही काय. कारण की सकाळी रोज उठून मी बॅडमिंटन खेळायला जातो, त्यानंतर स्विमिंगला जातो आणि त्यानंतर घरी येऊन फ्रेश बिश होऊन जिमला जायचं असतं, म्हणून जरा तरी ताकद पाहिजे असते, म्हणून हे घेतलंय. तर बघूया आज पहिल्यांदा ट्राय करतोय. कालच फोडला ह्यो, पण पिला नाही अजूनपर्यंत. टाकू आणि डायरेक्ट नेऊ जिममध्ये. चला रेडी टू रेस. झाले झाले.
नकली बॉडी झाली झाली. चल चल, बोर करू नको, फटाफट मार आता. चल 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 चल.
आदर्श
काय ते प्रोटीन चालू केलं वाटतं, प्रोटीन चालू केलं वाटतं.
बी सी डबल नाही, मी दाखवलाय पहिलेच.
पाण्यान गिन्यान जातं त्याचा काय
हा, पाण्यात नको जाऊ, मग कुठं जाऊ? हम्म?
काय हो नाव जऱ्या.
बघा सगळ्यांना वाटतं माझ्या घरातले काय बोलत नाही, बघ कशी बोलते, पाण्यात नको जाऊ. चल जा,
निघ निघ.
हमरा एक काम आहे, धोके रख दे. गाईज आमच्या घरी ना पाणीच येत नाही. हे बघा घरात ड्रम आणायची बारी आली.
पाण्याचं वांद झालं.
हा ना, जेवायला काय आहे का?
कोलिंग
कुलबीम काय हे?
सोलार नेवता नेवता
बोलार काय ते
छोले.
हा, हे तर माझ फेवरेट आहे. चला मग आता वाडा, चला पटापट. मस्त आता जेवण बिवून घेतो, जरा टाइमपास करूया. काऊ tittu किती वाजता येणार आहे?
सहा
सहा वाजता,
साडेआठ.
साडेआठ, सहा वाजता येतील. परत क्लासला येतील साडेसहा, नाही साडेआठ वाजता येतील ना. ओके. अच्छा गावात नाना काय दाखवते भाई, तू देवाचं पण करते.
आज झोला चिप्सचा चॅलेंज करायची ती झोला चिप्स.
जेली चिप्स असे आग होईल ना तोंडाची, रडत बसशील.
मी खाऊन झाल्यावर रडू.
मग नंतर खाऊन झाल्यावर रड आणि मग नंतर मला घरातल्यांचं ऐकव. हा का?
तुझं खोबऱ्याला काय बंद करा.
काय झालं तुला? अरे काय झालं? चला काय बघा कोण आलाय, स्वतः यश गायकवाड. अरे भिकमंग्या भावाने नवीन कॅमेरा घेतला वाटतं.
हो कॅमेरा ते हात नको लावू त्याला. ही मीडिया हात नको लावू, मागाचा आहे तो यार.
मागातलाय का? काय ते
कॅमेरा यार आपल्याला घेतलाय रील शूट साठी.
बघा जा कुठं. हे काय ते स्पीकर आहे.
अरे स्पीकर आहे.
ते जाऊ दे, कुठे नेतोय का नाही?
कुठे तूच नेणार आहे आता मला.
मी तुझ्या ह्याच्यावर आलोय.
मज्जाच मज्जाच म्हणून मी बोललो आज नेतो.
चल गाडी तर चालू कर बाबा. हे घे, तुला आणलंय भाई, घे मजा कर.
न्यायचं म्हणजे. अरे यार thank you thank you so much यार.
चला आता जाऊया, टाइमपास जरा ब्रिजवर.
असे मित्र
हा जाड्याने आकाश थांबलाय तिथे.
असे मित्र भेटायला भाग्य लागतात. पण
भाग्य घेर तर टाक बाबा. बागरे बघरे, याला गाडी बी चालवता येत नाही नीट, नुसता बंद पडतोय
अरे एक हातात मोबाईल नाही, एक हातात कसं जमेल यार.
भाई. तिकडे सोय करून ठेवली मी.
काय सनीला बी बोललोय, बोलले तो बोलतो ग्राउंडवर आहे.
चल ना, सनी येतोय का? चल मग टाइमपास आहे चला आपल्याला.
मग
भाई सोय करून ठेवली आहे का आई? आहा, जास्त आणलेत का? पॅकर कोण आहे? तर साडेसात वाजता कुठे जायचं तुला? ओ my God यार, पोरं बैठकीला जायला लागलेत.
पोरं सुधारले.
ही सोय करून ठेवले.
पण सोय काय आहे काय माहित नाही. काय आणले हा कुल्लड वडापाव उलटा
उलटा वडापाव, उलटा वडापाव. अरे उलटा वडापाव.
उलटा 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 सुलटा
मग शिजा का शिजा केव्हा भेटेल?
बघ, तुला खायचं असलं तर खा, नाही तर टेस्टी आहे.
नाही तर दे बाबा, मी तर आम्ही तर खातो.
ए कावा बटा
हे भारी लागतोय हो. उलटा वडापाव, शेजवान चटणी, मेयोनीज टॉपचा आहे.
ये ना.
शिजा पण
खायचं तर खा, नाही तर आहे मी, टेन्शन नको घेऊ.
खाऊ ना.
मेयोनीज काढून दे वर.
कोणची मेवणी?
हाय कलू, लाईक करो, फॉलो करो. बरं आहे ना?
आला नाही.
राम राम भाई हो.
तुझा काम नाही तो दे इथं.
लक्ष्मी.
लक्ष्मी, लक्ष्मी हलकी आहे का?
सॉरी
खंडूडवान.
रेस केल्या जास्ती चार्जिंग होईल.
हा
रेस केल्या फास्ट पण चार्जिंग होईल.
चार्जिंगला बसलाय, मला वाटलं चाललाय का कुठं. काय म्हणतोय, अशी रेस दे जोरात आणि गेअर टाक. अरे नाही नाही नाही, टाक ना, टाक ना.
ए बघ.
ते आता आता शूटिंग बोलती तशी गाडी उडवायची म्हणजे.
अरे संजय दादा आलता नाही का, तशी उडवायची इथून ब्रिज वरनं.
हे पहिला आफ्टर बिफोर दाखव, हे आफ्टर बिफोर दाखव.
गाईज बघू शकता सेम असा फोटो काढणार.
बन गया सरदर्द, बन गया सरदर्द.
थोडे दिवसात असंच करायला लागेल आपल्याला.
हे करू शकतो.
बस.
याला घे, याला याला, हा याला घे, गोरा आहे तू.
मला जेव्हा लागेल
त्याला फोन कर फक्त आणि बरं एंट्री करायची एवढं सांग.
अरे याला दे ना, याला दे ना बोलायला. बो नाही घेतली
अब्बू बरं
त्यांचे परात. चेंबूरला एंट्री आहे करणार आहे का या संडेला?
चेंबूरला कुठे?
अरे तुम्ही आलते बघा ना एकदा ते.
त्या ग्राउंडवर का?
हा तिथंच
अरे जाम लांब पडतो रे मित्रा ते.
वाढवले फी.
पोरं नाही बोलतात माहिती का?
पंधरा हजार केले फायनलला. हो, एंट्री दोन हजार.
एंट्री. अरे लांब पडतो रे जाम म्हणून.
तर वाढवले, प्राइस पण वाढवले ना. तुमच्या इकडची अजून एक टीम आहे.
लॉर्ड पेपर
हा पाठवतो बघा फोन. दोन हजार चारच्या आहेत का? अरे हे अबूची टीम लागेल.
काहीच बाय, भेटूया. हे बॅट दे तू, ते मला घेतलेला बॅट.
अरे
चला चला निघा, सीधा निघा, चला लाडणं जास्त. स्वतःची बॅट मस्त सुकट ठेवले घरी आणि ओली करायची नाही तर.
पाच बॅटिंग पाच
पाच बॅटी आणले तुम्ही?
पाच और दोन गोल्डन, एक ब्लॅक, एक येलो, ना एक टेनिसची, नाही ही तुझी पाचवी.
मी जाऊया दुकान तर नाही टेकला कधी.
चार बॅटिंग दिल्या.
काय रे विकमंग्या,
चलो चलो गरीब गरीब
लोक
खोटी लोक.
गरीब गरीब सांगते मी.
गुड मॉर्निंग गाईस. तर हा ब्लॉग कंटिन्यू ठेवलाय कारण की काल पूर्ण ब्लॉग झाला नाही, छोटासाच ब्लॉग होता, तर बरं कंटिन्यू करूया. आणि आता मस्तपैकी आलोय खेळून बॅडमिंटन. रोज सकाळी जातो सात वाजता आणि येतो दहा वाजेस्तवर, कारण की तिकडनं स्विमिंगला जातो. आणि आज स्विमिंगला नाही गेलो म्हणून चाललो आज विहिरीवर. विहीर जाम भारी आहे ती, मला तर जाम आवडते, कारण की पाणी पण एकदम चांगलं आहे तिकडचा आणि मजा पण येते विहिरीमध्ये पवायला. चला आता निघतो. तुला ऋषी व खेळले आता, मार ऋषी पहिले.
कुठे इथे पाण्यात पाण्यात मारतो ना
हा पाण्यात पण आणि तिकडं या झाडावरनं पण.
इकडे नाही.
हे पाणी भारी रे, मार ना चांगल्या बोले.
ए बाबा
आता गायकवाडची वारी आहे का?
नाही गायकवाड नाही होता.
जा ना,
नाही तुम्हाला.
पूर्ण दिसतो का पाणी भारी. चांगल्या बोले. झाली का रे?
हे पाटणाव काय झालंय तुला?
अरे ते कॅल्शियम. अरे काय हे कॅल्शियम वाईट टाक ना, विटॅमिन सी यो आपलं सूरजनी टाकलाय.
कोणतं कॅल्शियम बघू थांब. पाटणाव काय झालंय? हा सी सी ची कमी आहे तुला.
सी म्हणजे काय?
हा कॅल्शियम
कॅश. कॅश यार, कॅश है यार.
कॅश का पाणी हाजरोला.
काहीच ब्लॉग व्हायरल होऊ शकतो. आपटला तू तू पहिले वाटेल तसा ना. तुला गायकवाड तशी उडी मार ना. सॉरी बोल.
घेतला पाय घेतला.
बुडता बुडता वाचलो.
ए थांब रे, थांब ना, दगड तुटला. वेडिया.
आवाज आलाय, आवाज आलाय.
चल बॅग जमा. एक एक फ्रंट मार.
बॅक नाही मारत, तुझ्यासारखे मारतो.
थांब चल. बॅक मार ना, एबीसी मारत आहे.
बॅक काल मारली जिम मध्ये.
हा का?
हा, लागलाय लागलाय लागलाय. हा, वाचलाय वाचलाय. वाचलोय.
कवडाच दे रे.
तुला काय देईन माहिती का?
काय काय दे?
चांगल्या बोले.
काय बोलतो?
ये ना, ये ना, चल ना लवकर.
घेणं आहे ना काय
ये ना, घे ना.
येऊ का येऊ
काय देतोय गायकवाड?
काय घेणं बोलतोय?
चल ना. अरे मग घे ना.
काय घेऊ सांगत?
चल ना लवकर वरती ये ना एकत्र.
गायकवाड बघतोय पोरींचे फोटो उडवतोय.
अरे नाही रे बाबा, पोरांचे पोरी बिरी नाही.
पोरी म्हणजे काय असते?
पोरींच्या हिडन मध्ये काय?
पर्सनल अटॅक करतोय बघ.
नाही रे, नाही नाही.
हा ना.
इथून अशी उभं राहून मग लागला मग.
लागला तर लागला, लागला तर दवाखान्यात जाऊ.
लागला तर मग आवाज तो कसला प्रॉपर आलाय रे हो. तो बघ, तो बघ. मार मार, अरे मार तर
लागेल.
डर के आगे जीत. अरे चांगले मार ना. काय आता आम्ही चाललो वरती झाडावर. उडी मारायची का नाही ते वरती जाऊन डिसाईड करू. नाही तर बोला रिटर्न आला खाली.
लड़कियों को इम्प्रेस करने जा रहा है ऊपर.
त्या झाडावर लडकी आहे का?
रणवीर पाठव ना. दूध बादशाह भाई, दूध बादशाह मुर्शील.
चांगल्या बोले,
चांगल्या बोले.
चांगल्या बोले.
बादशाह भाई.
ये रे ये.
ऋषी खाली बघ काय,
मुर्शील मुर्शील.
खाली बघ काय केवढा खोले.
विचार कर, घरच्यांचा विचार कर, नको जीव दे.
ब्रेकअप हो गया भाई का.
थांब, पाय अडकला तर.
अशी होती.
हो.
अरे नको रे बाबा, बघ रे.
पाच मिनिटं बंद करा ना.
तर चला परत चाललोय वरती.
बघा सारखा बघा सारखा.
ए उभी व्हिडिओ घे ना. जातो ना आम्ही पण घुसू का आता? हे हो गेला खाली.
गेला खाली गेला.
येतोय का नाही हो याला? काय आणलं का? ए याने आणली.
बाबा.
सोन्याचा पाणी गावले.
सोन्या.
नाही
हे चला पकडा पकडी घेऊ. किती आले?
सव्वा बारा.
सव्वा बारा ना दोन.
जरा फुलून लाग.
यो बघ, हे थंड आणलाय, थंड आणलाय आणि थंडा.
थम्सअप थम्सअप म्हणलं, थम्सअप.
मला चांगवाल तुम्ही म्हणतो.
किती पुरण बघ.
तसं नाही, मी पकडायला ट्राय करतो.
यो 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 ए, ए, हला हला छोट्या हला. भेटला का?
डोक्याला हात लावला, यो खाली चाललेला.
पुरी नाही भरली.
ए मी खाली होतो ना पाण्याच्या.
नाही, आणि पुरी नाही भरली. याला पकडू नका तांबूड.
तीन बुड्या एका उडीत भेटला यो. खाली चाललाय.
तांबुड्या आहे. मी सांगते.
गेला खाली.
यो लिंगल.
भेटला, पकडला. नाही नाही.
पकडला.
आता नाही.
काय गावला?
अरे बघी ना, बघतीये, बघी ना.
अरे आता आता काय करू?
ए बुरला बुरला. ए वाचा.
नाही. मजा काय? यो बघत नाही, यो हात मारतो फक्त, तापतो यो.
इथून इथून निघतंय.
यो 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 ए, मार मार
भेटला तरी बी नाही.
तरी नाही भेटला. नाही नाही थोडं थोडं घुसता खाली, थोडं खाली.
तर चला काय, हा ब्लॉग इथंच एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि डेली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेन, म्हणजे एक दिवस नाही आला तर दुसरा दिवस कंटिन्यू करून टाकत जाईन. तर चला बाय.